तर हाय नमस्कार मित्रांनो, मी कोकणचं मुंबईकर रक्की. तर पुन्हा एकदा सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या मुंबईकर रक्की या मराठी यूट्यूब चॅनलवरती आणि आपल्या नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आज आहे संडे, 2 जून, 2 तारीख आहे आज. आणि आज आहे माझ्यानंतर सेकंड बहीण पूजा, हिचा साखरपुडा आहे. तर आज साखरपुड्याला आपण जाणार आहोत. आता वाजलेत 4 वाजलेत, 4 4:30 झालेत आणि आता आम्ही घरी आहे. बघा इकडे मी अजून घरीच आहे. घरी सगळे आहेत, रेडी होत आहेत आणि इकडनं जाणार आहोत आपण हॉलवरती. तर हा साखरपुड्याचा पूर्ण ब्लॉग असणार आहे. माझ्या बहिणीचा साखरपुडा आहे, तर त्याचा हा ब्लॉग असणार आहे. तर आपण जाणार आहोत आता हॉलवरती. विरारलाच हॉल आहे, मकवाना कॉम्प्लेक्सच्या इथे. तर तिकडची सगळी अपडेट या ब्लॉगमध्ये असणार आहे. तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आपल्या चॅनलवरती मित्रांनो नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि या मुंबईकर रक्की, मी कोकणचं मुंबईकर रक्की या मराठी भावाला तुम्ही नक्की सपोर्ट करा. चला तर मग जाऊया आता आपण हॉलवरती. तर मित्रांनो, आपण आता हॉलच्या इकडे एंटर करतोय गेटमधून. तर इकडे आले
असं मी म्हटलं इकडे आहे वरती देवा.
मामी आहे तिकडे. आल्या आल्या फोटोची सुरुवात केली नाही, फोटोशूट मामीने.
इकडे या ना थोडं.
गणपतीकडे या.
मध्ये मध्ये या ना.
आमच्या आई साहेब, आई हाय बोल.
हाय.
हाय. तर एंटर केल्यानंतर समोरच बाप्पांची मूर्ती आहे. तर आपण प्रथम बाप्पांचं, गणपती बाप्पांचं दर्शन घेऊया आणि मग पुढे जाऊया हळूहळू वरती सेकंड मजल्यावरती. तर आता पोचतोय हॉलवर. हॉल पूर्ण खाली आहे. अजून आमच्या वाडीतले, भावकीतले किंवा गावातले किंवा पाहुणे मंडळी, नवऱ्या मुलाकडचे म्हणजे भाऊजींकडचे कोणी आलेच नाही अजून. जी काही थोडीशी मंडळी आहे आमच्या घरची वगैरे, काकी असू द्या, काका असू दे, ते इकडे आले आणि आणखी एक दोघं जण आमच्या गावातले वगैरे आले. तर असे आता नॉर्मली आलेत. आणि हा असा हॉल आहे इकडे, बघू शकता तुम्ही हॉल. असा सुंदर असा मस्त छान हॉल आहे इकडे विरारला ईस्टला. तर हे बघा, एवढेच आलेत आता सध्या तरी इकडे. आणि हा असा पूर्ण हॉल आहे साखरपुड्याचा. तर आपण बघणार आहोत आता. नवरीबाई आलेली आहे आमची. तर ऑलमोस्ट आता सगळे जमा झालेले आहेत आमच्या वाडीतले, भावकीतले पाहुणे मंडळी. हे बघा इकडे सगळे हळूहळू सरबत वगैरे पित आहेत, सगळं चालू आहे. आणि साखरपुड्याची सुद्धा तयारी आता इकडे आमचे गावकरी सगळे जे जमलेत, जे ज्यांना माहीत आहे सगळं, ते जरा इकडे आता बघू शकता तुम्ही इकडे बसले. ते आता सगळी साखरपुड्याची तयारी करत आहेत एकंदरीत. इकडे आता पुन्हा बघू शकता इकडे हळूहळू हे थोडंसं आता हे चेअर ह्या भरायला लागल्यात. आमच्या वाडीतले वगैरे आहेत हे बघा इकडे सगळे.
मामा आहे, आत्या आहे, सगळे हळूहळू येत आहेत आता. इकडे ह्या मैत्रिणी आहेत माझ्या शिशच्या, इकडे मामी वगैरे आहेत, भाऊजी आहेत, सगळे असे हळूहळू बसलेत. तर मामा आहेत. मागच्या व्हिडिओमध्ये मुलाकडची मंडळी आहे इकडे, त्यांच्याकडचे पाहुणे, त्यांच्या घरचे फॅमिली असे सगळं आहे जमा झालेले. इकडे आमची बहिणाबाई नटलेली आहे. मगाशी तुम्हाला बोललो आली घरातनं नटून, आता इथे फॅन खाली बसले, एसी नाही. थोड्या वेळानं बाहेर येणार आहे त्या समजेलच तुम्हाला. आता छान लुक वाटतोय तिचा, थोड्या वेळानं घाम येणार आहे तिचा, तर बघूया घामटल्यानंतर कशी वाटणार आहे ती. इकडे आमचे भावाजी पण रेडी झालेले आहेत, थोडेसे लेट आले पण रेडी झालेले आहेत, पटपट पटपट कडकमध्ये रेडी झालेले आहेत आमचे भावाजी आता साखरपुड्यासाठी. भावाजी तुम्हाला कसं वाटतंय आज साखरपुडा आहे तुमचा?
एकदम छान.
हा नक्की ना? मॅडम बघा इकडे किती खुश आहेत. तर आता इकडे नॉर्मली सुरुवात झाली आहे. जशी रूढी परंपरा असतात आपल्या साखरपुड्याची, तशी आमच्या गावची जशी परंपरा आहे तसं आता इकडे चालू झालेलं आहे साखरपुड्याचे विडा भरणं वगैरे. तर हे शेवटपर्यंत ब्लॉग बघा. साखरपुड्याचे विडा भरणं, अंगठी घालणं, त्याच्यानंतर मग केक कट करणार आहोत, ते संपूर्ण ह्या व्हिडिओमध्ये असणार आहे. तर तुम्ही ब्लॉगमध्ये शेवटपर्यंत ब्लॉग बघत राहा आणि व्हिडिओ बघा. व्हिडिओ आवडली तर नक्की लाईक करा.
दिसलं पाहिजे निशाणे व्यवस्थित.
दिसणार मध्ये टाकू झालं एवढं चालू मध्ये ना
इथं मोठा ठेव, मोठे मोठे का?
जाणता माणूस नारळ फोडतोय.
ते क्लोज केली जा. चेहरा दाखवतो, तोंड दाखवतो तुझा. चंदू, तोंड दाखवते. हो, आता आता गेलं आता क्लोज घे.
नारळ पडतोय. पाच शेडी लांब लांब.
सगळ्यांना तुला पण पाहिजे पाहिजे. होय, तेच म्हणून म्हटलं सर्व पानं लावून टाक.
पानं राहिले तर नंतर सेपरेट विडा पण वापरू शकतो. आहे पानं.
आहे पण.
तर इकडे भेटलेला आहे आपला फ्रेंड कोण, सागर. हा बघा इकडे कार्टून. तर इकडे सगळे बसलेत पाठीमागे आणि इकडे साखरपुड्याची तयारी चालली. आमचे बाबा डॅडी श्री आणि इकडे आमची यजमानीन आई. तर इकडे आता विडे भरून झालेले आहेत आणि आता बाबा आणि आई इकडे पूजा करतायत. इकडे विडे भरलेले आहेत बघू शकता आणि त्यांची आता पूजा करतात. त्याच्यानंतर मग माझी सिस्टर आणि भाऊ जे आता जे त्यांचा साखरपुडा आहे ते नंतर पूजा करतील असं.
लाव ना दोघांना. हा, इकडे समोर.
हाच कॅमेरा अनिकेतवर फोकस करतोय. हाच कॅमेरा अनिकेतवर, मोठा माहिती आहे ना तुला काय काम सांगितले ते?
मोठा माणूस.
हा हा, काम विसरू नको तू.
लिस्ट देऊन ठेव ना त्याच्याकडे.
हा तिकडनं काय
येऊ दे ना, आले ना थांबा.
एक मिनिट, पाया पडतो ना घेतो.
इथं ओपन करून काढा एक
तुझ्यासाठी पण आणतात आईस्क्रीम वाला.
ओपन करून ओपन करून काढा.
ओपन पण घेतलं ना आपण.
असे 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 ठेवा, असे असे ठेवा.
हा
कुठलं कुठलं ठीक आहे, चालेल.
मामाच्या इथे जाऊन ना हवा घाल. कुठे ते आईस्क्रीम?
साईडला ठेवा.
एक वन बाय वन तुम्ही घालून घ्या पहिले, कम्फर्टेबल घाला, कम्फर्टेबल घाला, नंतर मी घेतो.
दोघांनी घाला. दिसत नाही, हात खाली करा तुमचा. हा असा असा.
करू दे काका, लाईव्ह घेतो. तू घे घे.
हा, एक एक पेढा देतो.
त्याकडे समोर एकमेकांकडे बघा, एकमेकांकडे.
तशा. हा सगळं.
पेड वाटणारा माणूस, पेड वाटणारा माणूस मोठा आहे.
काय
पेड घ्या रे.
होय, पेढं वाटणारा माणूस मोठा आहे आमचा.
थांब थांब. हा, पाच फक्त ठेवा, पाच विडे ठेवा.
राऊंडिंग फिरवा, गोल फिरवा असं नाही. पाच आतमध्ये ते ठेवून एका साईडला करा काय घेता एका.
मुलीचे मामा आले. हे मुलीचे मामा.
हा द्या.
तुमचा मान. मुलग्याचे मामा आहे काय?
हा.
आणताय, काय टेन्शन नका घेऊ आता. आत्या बसलेली आहे, मामा बसलेत, आत्या बसली, मामा बसलेत. लय पुढे नाही बसले, मागेच बसले. त्यांना मागची सीट आवडते.
आम्ही पुढे नाही रडते मम्मी.
हा हा, हे रडते.
चुप ठेवा.
इकडे सगळे मागच्या सीटवरचे दिसले नसतील तुम्हाला मागाशी, मग आता परत दाखवतो एकदा. मावशी आहे. हा बरं.
हा, हे साईडला घे इथं. अरे साईडला घे, म्हणजे ते लागणार ना अजून एक आहे.
नाही नाही, काय रे,
एंगेज
हा येतोय.
त्या बॉक्स.
माझ्याकडे नाही, समोर समोर एकमेकांना. थोडी टोपी खाली घे ना. टोपी बरोबर. परत एक, परत एक.
त्या घरातले
हा बांबू ओरिजिनल आहे का? हे येत नाही तो. अरे येत नाही. ठीक आहे बाबू पुढे ये इथे. दादा इथे या.
बघ सेटिंग आणि बघ बरोबर आहे ना.
तर इकडे ठेवलं होतं सगळ्यांसाठी जेवण. जेवण म्हणजे काय होतं, पुलाव भात होता. आता कशी जरा भरलेलं वाटते ना डिश.
चल.
बरोबर आहे ना?
एक नंबर.
वहिनींची कमेंट करू, वहिनींचं तुम्ही काहीतरी कमेंट करा आता.
हा.
पहिले काहीतरी तुम्ही बोला, तुम्ही बोला.
छान आहे.
मी पोट भरल्याशिवाय बोलत नाही.
ते बघूया काय म्हणते.
मी हाताने भात खातो, ही चम्मचने खातात.
नाही, तू मराठी माणूस, मग कोकणातला कोकणी.
व्हिडिओ टाकणार आहे का?
मग हा.
काय माणूस
कसं करशील रे? आलाय.
धन्यवाद, तुम्ही सगळे आलात, तुमची उपस्थिती दाखवलीत त्याबद्दल आम्ही आभारी आहोत सगळे तुम्हाला.
घे घे बाबा, घे, व्हिडिओ टाक, व्हिडिओ टाक. आम्हाला या ठिकाणी जे बोलवलात आणि मान सन्मान दिलात त्याबद्दल धन्यवाद.
ओके
आणि छान असा साखरपुडा या ठिकाणी पार पडलेला आहे आणि भविष्यात सुद्धा लग्नाच्या वेळी सुद्धा असंच सगळ्यांचं सहकार्य लाभेल असं मी तुला आश्वासन देतो.
Okay, thank you.
मामी.
तर आता आम्ही जेवायला बसलोय. इकडे पुलाव आहे,
पूजाताई, पूजाताई डबल द्या.
इकडे आई बाबा बसलेत आणि इकडे भाऊजी. इकडे बाई,
आपण बुवा आहे. हा हा आपण बुवा.
इकडे बघ. हा, तर मित्रांनो, अशा तऱ्हेने आपला साखरपुड्याचा आजचा कार्यक्रम कंप्लीट झालेला आहे. इकडे सगळे आता फॅमिलीमधलेच आहे थांबलेले शेवट शेवटला, आणि आता आम्ही सुद्धा सगळे फॅमिली निघालोय घरी. तर आपले व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओ नक्की लाईक करा आणि चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग आता बाय बाय, टाटा, नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया. Bye bye, love you all, bye bye.